जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळ्यात बहुजन समाज पार्टीच्या वतीने मनुस्मृतीचे दहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला रत्नागिरी जिल्ह्यातील महाड येथे किल्ले रायगडच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन करून भारत देशातील मनुवादी तथा विषमतावादी व्यवस्थेच्या विकृत समर्थकांना पहिला हादरा दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज धुळ्यात अनेक आंबेडकरी संघटनेच्या माध्यमातून मनुस्मृतीचे प्रतिकात्मक प्रतिदहन करून स्त्री मुक्ती दिवस साजरा करण्यात आला. आज धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बहुजन समाज पार्टीच्या वतीने मनुस्मृतीचे दहन करून स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी बसपाचे विधानसभा अध्यक्ष विशाल वाघ, धुळे जिल्हा अध्यक्ष आनंद शेंगदाणे, राहुल मोहिते, रवी शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, मनुस्मृतीचा अधिक.
विशाल विनायक वाघ, धुळे शहर विधानसभा अध्यक्ष. 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि त्या निमित्ताने आज आपण इथं मनुस्मृतीचं दहन करत आहोत. जिल्हाध्यक्ष आनंद सेंदाने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तरी आपल्या पुढच्या पिढीला हे माहिती असलं पाहिजे की 25 डिसेंबरला बाबासाहेबांनी मनुस्मृती का दहन केली, कारण इथं हा जो ग्रंथ होता हा काही सामाजिक ग्रंथ नव्हता, तर हा विषमतावादी ग्रंथ होता. त्यामुळे बाबासाहेबांनी हा ग्रंथ जाळला होता आणि बाबासाहेबांसारखे ग्रंथप्रेमींनी असा ग्रंथ जाळला तर तुम्ही आता विचार करू शकता तर हा ग्रंथ का जाळला असेल, कारण हा बहुजन विरोधी आणि महिलांविरोधी ग्रंथ होता, म्हणून बाबासाहेबांनी हा जाळला.